नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अजून असे बरेच विद्यार्थी मित्र आहेत की त्यांनी बी एड किंवा डी एडचं त्या ठिकाणी मार्कशीट हे अपलोड केलेलं नाही आणि त्यामुळे त्यांचा जो रिझल्ट आहे टेटचा हा आलेला नाही. आता त्यांनी काय करायचं आहे की गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एम एस सी ई असं त्या ठिकाणी हे टाकायचं आहे. एम एस सी ई असं टाकल्यानंतर बघा त्या ठिकाणी एम एस सी ई हे असं वेबलिंक तुम्हाला मिळणार आहे आणि ती वेबलिंक दिसल्यानंतर त्या वेब वेबलिंकला क्लिक करायचं आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे असं आलेलं आहे. आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमध्ये ज्यांना स्कोअर कार्ड डाउनलोड करायचं आहे त्यांनी हे एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर हे तुमचे स्कोअर कार्ड डाउनलोड होणार नाही आणि यानंतर जे शाळा येणार आहेत त्या ठिकाणी तुमचा त्या ठिकाणी संधीही मिळणार नाही. त्यामुळे लक्षात घ्यावे की तुम्हाला एकतीस जी दिनांक दिलेला आहे तोपर्यंत तुम्हाला मार्कशीट हे डाउनलोड करायचं आहे. आता जे डी एड आणि बी एडचे विद्यार्थी आहेत त्यांनी कोणत्या वे वेब लिंकला जाऊन त्या ठिकाणी मार्कशीट मार्कशीट हे अपलोड करायचं आहे, तर एम एस सी ह्या वेबसाईटला गेले का बघा ह्या कोपऱ्यामध्ये दिलेलं आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस. आता त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बघा समोर एक शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस B Ed D Ed Appear उमेदवारासाठी गुणपत्रक सादर करण्यासाठीची वेब लिंक. आता हे वेब लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेब लिंकवरती क्लिक केल्यानंतर ही जी वेब लिंक दिलेली आहे, आता ह्या वेब लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा म्हणजे नेमकी प्रोसेस काय राहते किंवा त्यामध्ये नेमकं काय काय अपलोड करायचं आहे हे तुम्हाला ह्या ठिकाणी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. बघा त्या वेब लिंकला क्लिक केल्यानंतर बघा B Ed D Ed Appear student information, last नाव तुमचं शेवटचं नाव, first name, middle name, mobile number, त्यानंतर ह्या ठिकाणी एक्झाम टाईप म्हणजे तुम्ही डी एडला आहेत किंवा बी एडला आहेत ते, त्यानंतर टेटचा रोल नंबर, टेटचा registration number, B Ed D Ed result कधी लागलेला आहे, त्यानंतर तुम्हाला त्या मार्कशीटची ही पी डी एफ ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ह्या अशा पद्धतीने जर अपलोड केलं तर तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट जो पेंडिंगला आहे हा रिझल्ट तुम्हाला अपलोड केल्यानंतर परीक्षा परिषदेने व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला हा दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या वेब लिंकला जाऊन तुमचं मार्कशीट अपलोड करायचं आहे. धन्यवाद.